आज ना घरात भाजीला काहीच नव्हते आणि पाऊससुद्धा खूप पडत होता. चला तर मग आज आपण एक टेस्टी भाजी बनवूया. सुरुवातीला मी इथे एक सुका मसाला बनवून घेते आहे. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे कच्चे शेंगदाणे टाकले आहेत. ते खूप आपल्याला जास्त भाजायचे नाही आहेत, थोडे गरम करायचे आहेत हलके डाग पडेपर्यंत. त्यातच मी 2 तिखट मिरच्या आणि 2 काश्मीरी मिरची टाकून घेतली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करायचं आहे. एक एक चमचा धने जिरे, 2 लवंग, 2 काळी मिरी टाकली आहे. आणि हे सगळं आपण हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त धूर निघेपर्यंत आपल्याला याला भाजायचं नाही आहे. त्यामध्येच मी सुकं खोबरं एक अर्धी वाटी टाकलं आहे आणि हे सगळं छान गरम करून घ्यायचं आहे. सगळं एकत्र छान भाजल्यानंतर थोडा वेळ आपण पॅनमध्ये असंच ठेवायचं आहे, म्हणजे ते छान खरपूस होतं. मी आता गॅस बंद केलेला आहे. हे आता आपण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण हे टाकून छान बारीक मसाला हा वाटून घ्यायचा आहे. मसाला छान बारीक वाटण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना, सुका मसाला अगदी छान वाटला जातो. या पद्धतीने आपण याची पावडर करून घेतली आहे. तुम्हाला जर हा मसाला जास्त वाटत असेल तर 2 चमचे तुम्ही काढून ठेवू शकता. यात मी एक मोठा टोमॅटो बारीक फोडी करून टाकला आहे. त्यामध्येच माझ्याकडे आलं लसूण ठेचलेलं आहे ते मी टाकलं आहे. तुम्ही लसूण पाकळी आणि थोडंसं आल्याचा तुकडा टाकून थोडंसं पाणी टाकून ह्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. आपण रोज नेहमीचाच मसाला वापरून भाज्या बनवतो, त्यापेक्षा ही भाजी चवीला खूप छान लागते. कधीतरी असे वेगळ्या मसाल्याची भाजी केली तर चव लागते. शिवाय पावसाळ्यात आपण थोडं चमचमीत करत असतो. यामध्ये मिरच्यांचा मी वापर फार कमी केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकता. वरून थोडंसं काश्मीरी मिरची किंवा तुमचा जो भाजीचा मसाला आहे तो सुद्धा वापरू शकता. कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यात मी एक एक चमचा मोहरी, जिरं, ठेचलेलं आलं लसूण टाकलं आहे. वाटपातसुद्धा आपण लसूण टाकलेला आहे आणि कढीपत्त्याची पानं तोडून टाकले आहेत, हिंग हळद टाकला आहे. आणि यामध्ये आता आपण एक कांदा टाकायचा आहे आणि हा कांदासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतावा म्हणून यामध्ये आपण अगदी पाव चमचा असं मीठ टाकायचं आहे. आपण वाटपातसुद्धा टाकलं आहे. जेव्हा आपण रेसिपीला पूर्ण मीठ टाकणार तेव्हा लक्षात ठेवून मिठाचा वापर करायचा आहे. करून घेतलेलं वाटप आपण आता छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. टोमॅटो कच्चा आहे आणि मसालेसुद्धा आपण हलके भाजले होते आणि आपण असे फोडणीमध्ये मसाला परतला ना, भाजीला तर्रीसुद्धा छान येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून घेतलं होतं, ते पाणी टाकून आपण या मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग देखील बदललेला आहे. यामध्ये मी आता 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे. याऐवजी तुम्हाला थोडीशी भाजी तिखट हवी असेल तर रोजचा मसालासुद्धा 1 चमचा टाकू शकता. मी आज थोडं कमी तिखट वापरलेलं आहे.
थोडं थोडं पाणी टाकत 2 ते 3 मिनिटं हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाल्यातच मी कोथिंबीर टाकली आहे आणि गरम पाणी टाकून आपल्याला कितपत rassa हवा आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. मी एक पेलाभर पाणी घेतलेलं आहे आणि याला छान उकळून द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवर आपण याला छान उकळून द्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण वाटणामध्ये आणि कांदा भाजताना थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. वाटण टाकल्यानंतर 2-3 मिनिट आपला rassa छान शिजला पाहिजे. आता rassa छान शिजलेला आहे. त्यात मी या जाड्या गाठ्या टाकून घेते आहे, ज्या फरसाणमध्ये येतात. या मोठ्या गाठ्या असतात, या लवकर नाही टाकायच्या. आपण जेव्हा जेवायला बसणार असतो तेव्हाच याच्यामध्ये टाकायच्या आणि पटकन आपण हे ताटामध्ये प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर याची भाजी खूप गाळ होते, मऊ होते, खायला मजा येत नाही. या गाठ्या मोठ्या साईजच्या असल्या तरीसुद्धा भुसभुशीत खूप क्रिस्पी असतात, त्यामुळे अगदी जेवायला बसताना रश्श्यामध्ये टाकायच्या आणि लगेच खायला घ्यायच्या. खूप छान भाजी होते, पावसोबत सुद्धा खूप छान लागते. यापेक्षा सुद्धा थोडी झणझणीत केली तर खूप छान लागेल, पण लहान मुलांना चालणार नाही, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट थोडंसं वाढवू शकता. जरूर करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि पावसाळ्यात कधीतरी असा आपल्याला प्रॉब्लेम होतो, भाजी काहीच नसते किंवा आणायला मिळत नाही, तेव्हा तुम्हाला ही भाजी बनवावीशी वाटेल. बनवून पहा. धन्यवाद.